नमस्कार मंडळी, Vasai Live News चॅनलमध्ये मी स्वाती जोशी आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रींचा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव सुरू आहे. नवरात्र उत्सव म्हणजे दुर्गेची उपासना, दुर्गेची भक्ती, हा शक्तीचा उत्सव. हा उत्सव आपल्याकडे सुरू आहे आणि ह्या उत्सवात आपण भेटतोय आपल्या आजूबाजूला सातत्याने वेगळं कार्य करून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या वेगवेगळ्या दुर्गांना. आजही आपल्याकडे अशीच एक दुर्गा आलेली आहे. पण तत्पूर्वी मंडळी, हा उत्सव म्हणजे दुर्गेच्या उपासनेचा. महिषासूर मर्दिनीची तर गोष्ट सगळ्यांनाच ठाऊक आहे, पण त्याचबरोबर वाल्मिकी रामायणामध्ये एका कथेचा उल्लेख आहे. तो म्हणजे प्रभू रामचंद्रांनी जेव्हा दुर्गेची पूजा केली, तो जेव्हा प्रभू रामचंद्र लंकेकडे लढण्यासाठी त्यांनी आपलं प्रस्थान केलं, त्याच वेळी ब्रह्मदेवांनी त्यांना सांगितलेलं होतं की तू दुर्गेची पूजा कर. आणि त्यावेळी किष्किंधाजवळ ऋषिमूल्य पर्वतावरती प्रभू रामचंद्रांनी दुर्गेची उपासना केली आणि त्यांना शक्ती प्राप्त झाली, बळ प्राप्त झालं आणि प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत प्रभू रामचंद्रांनी ही उपासना केली आणि दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी रावणा रावणाचा वध करून त्यांनी आपला विजय संपादन केला. म्हणूनच ह्या दिवशी ही विजयादशमी. थोडक्यात काय मंडळी, तर समाजातल्या वाईट प्रवृत्तींना आळा घालायचं आणि त्याच्यावरती विजय मिळवायचा म्हणजेच विजयादशमी. अशाच समाजामध्ये विविध घटना ज्या वाईट प्रवृत्तींना प्रोत्साहित करत असतात किंवा ह्या वाईट प्रवृत्ती आपल्या आजूबाजूला फोफावताना आपल्याला दिसतात, त्यांना वेळीच आळा घालणं, त्यांना ठेचून काढणं, अशीच एक दुर्गा आपल्या वसईमध्ये सुद्धा सातत्याने कार्यरत असते. थोडक्यात म्हणायचं झालं तर सर्वसामान्यांच्या भाषेमध्ये एक दबंग व्यक्तिमत्व म्हणजे गीता आयरे. गीताताई नमस्कार, तुम्ही आज आमच्या इथे स्टुडिओत आलेला आहात, तुमचं मनापासून मी स्वागत करते.
नमस्कार. Thank you.
गीताताईंचा परिचय काय द्यायचा? गीताताईंना सगळीच जण आपण फार जवळून ओळखतो. अनेक पीडित महिलांचा आधार म्हणजे गीताताई. त्याचबरोबर मा एन जी ओ ह्या त्यांच्या संस्थेमार्फत त्या अनेक कामं करत असतात. त्याच्यामध्ये पर्यावरणासाठी काम करतात, सामाजिक कामं करत असतात, महिलांच्या सक्षमीकरणासाठी कामं करत असतात, तर महिलांच्या रक्षणासाठी सुद्धा त्या कामं करत असतात. गीताताई ह्या पोलीस दक्षता समिती माणिकपूर येथे सदस्य सुद्धा आहेत. गीताताईंना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, पण मला त्यांचं अभिनंदन करावंसं वाटतं म्हणजे आत्ताच रविवारी त्यांना महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाकडनं समाजभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे.
धन्यवाद.
गीताताई, तुमचं Vasai live news चॅनलकडनं खूप खूप अभिनंदन.
Thank you so much.
आज गीताताई आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत. गीताताईंचं कार्य खूप मोठं आहे. पर्यावरणासाठी त्या बीच, आपले जे काही समुद्र किनारे आहेत ते स्वच्छ करत असतात, तर प्लास्टिक गोळा करायचं आणि ते पुन्हा रिसायकल करण्यासाठी त्या देत असतात. त्याचबरोबर ज्या चप्पल आपण जागोजागी फेकत असतो त्या चप्पल त्या जमा करत असतात आणि त्याचं रिसायकल करत असतात किंवा चांगल्या असतील तर त्या गरजूंपर्यंत पोहोचवत असतात. स्त्रियांसाठी त्यांनी खेळाच्या टीम तयार केलेल्या आहेत. स्त्रियांसाठी त्या विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतात आणि त्याचबरोबर स्त्रियांच्या अधिकारासाठी त्यांना त्यांचे कायदे, त्यांचे हक्क त्यांना माहीत व्हावेत ह्यासाठी त्या सातत्याने कार्यरत असतात. तर अशा गीताताई आपल्याकडे आलेल्या आहेत आणि गीताताईंशी आज आपण गप्पा मारणार आहोत. गीताताई, तुमचं स्वागत. आणि तुमच्या मा एन जी ओ बद्दल आम्ही बरंचसं ऐकलेलं आहे. मी म्हटलं ना की बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्या काही ना काही अत्याचारांना पीडित आहेत आणि त्यांचा आधारस्तंभ म्हणजे गीताताई आयरे यांच्याकडे बघितलं जातं की त्यांना पूर्णपणे खात्री असते की जिथे गीताताई आहेत तिथे आपल्याला न्याय मिळणारच, मग तो साम दाम दंड भेद कुठल्याही पद्धतीने असो तो मिळणार एवढं नक्की. आपण हे सगळं कार्य करता ते तुम्ही तुमच्या मा एन जी ओच्या मार्फत.
हां, बरोबर.
तर मला ह्या एन जी ओ बद्दल मला आणि आमच्या प्रेक्षकांना सुद्धा जाणून घ्यायचं आहे की ही एन जी ओ तुम्ही कोणत्या उद्देशाने आणि कोणत्या ध्येयासाठी सुरू केलेली?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व नागरिकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, समाजसेवा म्हणजे लहानपणापासून मला समाजसेवाचा खूप ओढ होती आणि काही कारणास्तव मी नोकरी पण करते आणि नोकरी करत असताना अ, समाजसेवा स्टेप बाय स्टेप मी करतच राहिली. जसं अ, मी रिक्षात प्रवास करताना कधी-कधी रिक्षामध्ये अ, काही चुकीचं होतं किंवा रिक्षा भाड्यावर कधी आर्ग्युमेंट होतं, त्यावेळी मी सतत फाईट करत होती. आणि नंतर माझा एकदा दोन हजार चौदाला असं लक्षात आलं की आपण एकटी नेहमी फाईट करतो अन्यायाविरुद्ध किंवा कोणाला माझी गरज लागली तर मी एकटी जाऊन डॅशिंगली करायची. पण नंतर मला दोन हजार चौदा साली असं वाटलं की नाही, आपण एक काहीतरी संस्था स्थापना करूया. म्हणजे एकच ना एक उंगली आणि पा पाच उंगली मिलके एक मुठ्ठी होती आहे, तसं मला ते एक मुठ्ठी बनवायचं होतं. त्याच्यामुळे मी दोन हजार चौदाला एक आमची इनिशियली आम्ही अकरा बायकांना घेऊन मा नावाची संस्था स्थापना केली. मा नाव ठेवतानाही मला असं वाटत होतं की आपण नाव जेव्हा ठेवतो त्याचं काहीतरी भा म्हणजे एकदम इमोशनल टच पाहिजे त्या नावाला. त्याच्यामुळे मी भरपूर विचार केला की काय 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 नाव पाहिजे म्हणून. शेवटी मला असं वाटलं की ह्याचं शॉर्ट फॉर्म एवढं सुंदर पाहिजे ना, म्हणजे एक कोणाला पण वाटेल की आपण एक तिथे म्हणजे तो एक इमोशनल फिलिंग्स द्यायला पाहिजे. म्हणून मी माझा ॲक्च्युली संस्थेचं नाव आहे महिला आधार असोसिएशन, असं आमचं फुल संस्थेचं नाव आहे. पण जेव्हा मी एम ए ए शॉर्ट करतो तेव्हा ते मा येतं. आज वसई विरार तालुक्यामध्ये मा संस्थेच्या नावानेच फेमस आहोत. तर मा एन जी ओ तेव्हा मी स्थापना केली. आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगितल्याप्रमाणे तसं आम्ही भरपूर सोशल कामं केलेली आहेत. त्याच्यात डोमेस्टिक व्हायलन्सेस केसेस असू दे किंवा बीच क्लिनिंग असू दे किंवा स्वच्छता अभियान आम्ही राबवलेलं, पूर्ण साईनगर आम्ही झाडून महिलांनी स्वतः झाडून केलेलं. त्याच्यानंतर जसं आता जसं जसं सीझन वाईज आम्ही म्हणजे एक पर्टिक्युलर च वस्तू नाही करत की बाबा आम्ही डोमेस्टिक व्हायलन्सेस करतो किंवा आम्ही सक्षमीकरण करतो, असं नाही. मी स्वतः ऑलराऊंडर आहे, म्हणून मला असं वाटतं की आपण सगळं कामं करायची, असं नाही की फक्त एक एम धरून. जसं आता आम्ही चप्पल, जसं स आता जेव्हा उन्हाळा होता त्यावेळी चप्पल कलेक्शन केलं आम्ही. आता तुम्हाला माहीतच आहे, ऑनलाईन चप्पल स्वस्त आणि फटाफट मिळतं. लोकांकडे किती जोडी आहे. लहानपणी आम्हाला आठवतं आमच्याकडे एकच जोडी चप्पल असायची, पण आता खूप चप्पल असतात असतात लोकांकडे आणि असंच ड एक कबोर्डमध्ये असतात. त्याच्यामुळे आम्ही ते कलेक्शन केलं आणि नीटली आम्ही स्वतः आमच्या महिलांनी बसून आम्ही सगळं साफ केलं. जिथे शूज आहे त्याला पॉलिश केलं आणि जिथे फाटला होता ते त्याला शिवून आम्ही लिटरली आदिवासी पाडामध्ये ते दिलं. जे लोकं बिचारे ज्यांना चप्पल नसतं आणि उन्हात बिचारे असे चालत असतात, त्यांच्या पायाला चटके बसतात, हे विचारधारा घेऊन आम्ही ते काम केलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त जेव्हा मी स्वतः जॉब करते आणि तेव्हा मला असं कुठे पण जसं प्रायव्हेट सेक्टर असू दे किंवा गव्हर्मेंट सेक्टर, कुठेही कुठल्याही सेक्टरमध्ये जेव्हा महिलांवर कधी कधी सेक्शुअल हॅरेसमेंट होतं आणि काय लोक महिला जशी बोल्ड असली तर ती सांगते, नाहीतर जी बोल्ड नाही ती आपल्या मनातच ठेवते. त्यामुळे आम्ही प्रत्येकांना sexual harassment at work place काय असतं याच्यासाठी आम्ही एक सेमिनार घेतलेलं. आपल्याला जेव्हा लॉयर आपले ॲडव्होकेट रुचिता सावंत ह्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं. त्यानंतर भरपूर आता मी जेव्हा सोसायटीमध्ये म्हणजे आम्ही स्वतः सोसायटीमध्ये राहतो, बाकीचे पण काही ना काही तक्रार घेऊन येतात की आमच्या सोसायटीमध्ये अमुक आहे, आमच्या सोसायटीमध्ये तमुक आहे. मग ते सोसायटी बायलॉज काय आहे आणि आपला त्याचा आपला अधिकार काय आहे सोसायटीमध्ये जेव्हा आपण राहतो एक कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये, त्यावेळी आपला अधिकार काय आहे हे जाणण्यासाठी मग आम्ही त्यासाठी ॲडव्होकेट देवेंद्र राऊत यांचा पण आम्ही एक मार्गदर्शन घेऊन एक आम्ही तेव्हा सेमिनार केलेले. असं भरपूर कामं आम्ही केलेले आहेत. म्हणजे मी सांगितलं ना, एक नाही पर्टिक्युलर आमचं, आम्ही ऑल ऑल राऊंड जे पण आमचं हातात काम येतं ते आम्ही काम करतो. म्हणजे जे कोणी सांगितलं की आपल्याला असं करायचं, मेडिकल मेडिकल जसं कोरोनाच्या वेळी आम्ही कोरोनाच्या वेळी लिटरली आम्ही सगळ्या बिल्डिंग बिल्डिंगमध्ये जाऊन आम्ही सॅनिटाईज केलेलं आहे. आमचीच महिला आम्ही स्वतः सॅनिटायझर सॅनिटाईज पक किट पकडून आम्ही सगळं सॅनिटाईज केलं. परत जेव्हा ते वॅक्सिनचा वेळ आला त्यावेळी आम्ही वॅक्सिन पण आम्ही प्रोव्हाइड करून दिलं. त्याचा पण एक आम्ही कॅम्प भरवलेला. म्हणजे आरोग्य घ्या किंवा सोशल घ्या किंवा कल्चरल, म्हणजे सगळं एव्हरीथिंग. आम्ही काही माझ्याकडे काम आलं ते मी नाही असं नाही आहे, एक्स माझ्या डिक्शनरीमध्ये नो नाही आहे, तर मी तसं काम करते.
थोडक्यात काय, जशी गरज तसा पुरवठा, हे आपण व्यवसायामध्ये म्हणतो, पण समाजामध्ये सुद्धा, समाजसेवेमध्ये सुद्धा हे असंच म्हटलं पाहिजे.
येस.
समाजाला ज्या ज्या गोष्टींची गरज आहे तिथे तिथे आपण पूर्णपणे तिथे आपला सहयोग द्यायचा आणि ते काम तडीस न्यायचं, हा गीताताईंचा स्वभाव.
बरोबर आहे.
आता गीताताईंनी सांगितलं की महिला अत्याचाराविरोधात त्यांनी बरचसं काम केलेलं आहे. अनेक कथा तुमच्या आमच्या कानावरती ऐकीव आहेत. मला वाटते की एखादा तुम्ही असा घटना, अशी घटना किंवा असा एक प्रसंग सांगू शकाल का की जो तुमच्या मनावरती कायम स्वरूपी कोरला गेला?
ॲक्च्युली काय झालं की जेव्हा हे जर डोमॅस्टिक व्हायलन्सेस केस आहे तर असे छोटे मोठे असतातच, म्हणजे नवरा बायकोंचा तक्रार घ्या, सासू सुनांचा घ्या, असे छोटे मोठे तक्रार आम्ही दक्षता समिती अंडरमध्ये पण करतो, त्यांना तिथे बोलून करतो पोलीस स्टेशनमध्ये किंवा आम्ही आमच्या ऑफिसमध्ये कधी कधी चार चार तास आम्ही समजून, असे भरपूर माझ्याकडे पुरावा आहे की ज्यांचा ज्यांचा आम्ही म्हणजे नवरा बायकोंचा पॅचअप करून आज चांगली जीवन जगतात आहे, तसं पण आहे. आणि असं पण झालेलं आहे की बघा सर्व एकच सारखे नसतात, कधी कधी व्हायलन्स असतात समोरचे, तेव्हा आमच्यावर अटॅक होण्याचा पण चान्सेस भरपूर असतं. पण सांगितल्याप्रमाणे मी कधी घाबरत नाही आहे, त्याच्यामुळे असं भरपूर इन्सिडेंट झालं आहे. त्यातला त्याच जर तुम्हाला असं वाटत असेल मी सांगू असं, तर एक असंच जस गोखीवरच एक मॅटर होता, तेव्हा तो नवरा दारुडा पण होता, चरसी पण होता आणि स्मोक पण करायचं आहे, म्हणजे जे काय दुर्गुण आहे सगळं गुण त्याचा दुर्गुण त्याचा होता. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं, बायकोला मारायचं. मग तिने आम्हाला तक्रार केली, आम्ही लेखी स्वरूपात घेतलं, मग आम्ही तिला परस्पर त्याला जाऊन समजवलं. असं तीन वेळा आम्ही जाऊन त्याला समजवलं, बाई तू असं करू नको, तुझं मुलगी आहे, मुलगा आहे, व्यवस्थित संसार कर. तर त्यांनी तीन वेळा ओके ताई मी करणार करणार, पण तो काही सुधारला नाही. एक दिवस त्यांनी तिला असा मुक्का मार मारला, असा मुक्का मार मारला आणि सिलेंडर उचलून आहे ना तिला एवढा जोरात मारला ना, एवढा घाव. जेव्हा तिने मला व्हॉट्सअपवर ते पाठवलं ना, तर माझा तर एकदम काय करू काय नाही त्या क्षणी असा मला खूप राग आलेला. काय करायचं, आपल्याला कायदा पण हातात घ्यायचं नसतं आणि सुरळीत सगळं सॉल्व्ह करायचं असतं. डोक्यात तर खूप बसलेला तो, पण मी बोलले की ठीक आहे. आम्ही मग दहा बारा बायका आमची महिला आम्ही गेलो आणि त्याला तिथे सांगितलं. पण तो तेव्हा जेव्हा मी त्याला सांगायला गेलो ना, त्यांनी लिटरली एक ब्लेड घेतला आणि माझ्यावर वार करायचा प्रयत्न केला, म्हणजे माझा इथे हात कापायचा प्रयत्न केला. पण आम्ही ताबडतोब त्याचा हात पकडला आणि त्याला पिळून काढला तिथे आणि त्याला तिथे थांबवलं. मग आता काय करायचं, ती पण घाबरायला लागली, मुलगी सोळा वर्षाची आहे, जे त्या तो ड्रग स्पेस असं ड्रग पिणाऱ्या मुलांना घरी घेऊन यायचं आणि जवान पोरगी घरी असते. तर ती महिला एकदम त्रासलेली, ती बोलते की बघ जवान पोरगी आहे, ते असे ड्रगवाले असे माझ्या मुलीला वेगळ्या नजरेमध्ये बघतात. तर आम्हाला खूपच म्हणजे त्यावेळी खूप किळ किळसवाणा एकदम वाटलेला मला. काय केलं, त्यांना घेतलं आणि त्याचा एक मित्र होता, त्याला सांगितलं की तू एक काम कर, ह्याला ना तीन तासासाठी, फक्त तीन तासाने ह्याला तू कुठेतरी घेऊन जा. तर तो बोला कशाला मिळेल, तू घेऊन जा बस. आणि तो तीन तास तो मुलगा घेऊन गेला. घेऊन गेल्यावर मग हिला मी सांगितलं तर काय करायचं आहे, ती बोलते मला अजिबात इथे राहायचं नाही. आणि तिला रिस्क होता की हा रात्री काही करेल, मारून टाकेल, जीवाची भीती सगळ्यांना असतं. मग तो एवढी ती एवढी घाबरलेली. मग मी तिच्या आईला फोन केलं, ती केळघर राहते. तर मी बोलले असं असं काय करायचं आहे, ती बोलली नाही माझ्या मुलीला माझ्याकडे पाठव, नाहीतर तिचा जीव जायचा, तर तुम्ही मला पाठवा. आता हिला मी सांगितलं तू जा ट्रेननी, ती बोलती नाही मला पूर्ण संसार घेऊन जायचं आहे.
मला इकडे राहायचंच नाही अजिबात. मी माझा मुलगी, मुलगा आणि पूर्ण संसार. मी संसार कसं घेऊन पाठवायचं? मग दोन मिनटं विचार केली. माझा ऑफिसमध्ये टेम्पो होता, त्या टेम्पोला मी बोलवलं आणि टेम्पोला बोलवलं आणि तिकडे आम्ही स्वतः सर्व महिलांनी ना लिटरली, कारण आजूबाजूवाले पण कोण मदत करायला तयार नव्हते. ते बोलतात ह्याला जर कळलं की आम्ही मदत केलं तर उद्या आम्हाला मारेल, म्हणून त्यांनी काय केलं की तो काहीच केलं नाही. आम्ही लिटरली फ्रीज चार लोकांनी अशा खांद्यावर धरून ते टेम्पोमध्ये टाकलं. मग ते सिलेंडर ना भांडी, पूर्ण घर संपूर्ण आम्ही ह्या तीन तासात सगळं टेम्पोमध्ये भरवलं भरलं आणि तिला आम्ही ह्याला सांगितलं की केळवाला जाऊन त्या टेम्पोवाल्याला पैसे दिलं आणि सांगितलं की हे पेट्रोल भर आणि तिचं आईकडे पाठव. तसं करून आम्ही लिटरली एवढं डेंजर. आणि आम्ही खरोखर सांगितलं तर आम्ही तिथे गेलेलो नऊ वाजता, रात्री आम्हाला बारा वाजले हे सगळं करता करता. बारा वाजता नंतर आमची महिला आपापल्या घरी गेले. असे भरपूर इन्सिडन्स आहेत, एकदम डेंजरस इन्सिडन्स आहे. पण मला असं वाटलं की हा एक मला फटकरून आठवलं म्हणून मी बोलले की चल.
मला वाटतंय की समाजात ही अशा काही घटना घडत असतात म्हणूनच कदाचित तुमचं व्यक्तिमत्व असं दबंगगिरीचं घडलं असेल, कारण की कदाचित कारण ह्या ठिकाणी तुम्हाला ही दबंगगिरी दाखवावीच लागणार आहे, सोजवळपणाने नाही होणार आहे तिथे.
हो, येस, असेल असेल. हां, मी तेच सांगते एक्झॅक्टली. असं वाटतं की येस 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 बरोबर आहे,
कारण तिथे म्हणून म्हटलं की तुम्ही सगळं साम दाम दंड भेद या सगळ्याचाच वापर, म्हणजे दंडाचा वापर कुठे करायचा हे तुम्हाला त्यावेळी करावंच लागणार आहे.
बरोबर लागतंच ना, काय करणार ना.
हा, कारण इथे जर का होतं कदाचित आज त्या दोन मुलांचं भविष्य उज्ज्वल असेल.
नाही, भविष्य उज्ज्वल आहे. आमचा कॉन्टॅक्टमध्ये आत्ताही आहे आणि खूप छान त्यांचं भविष्य झालेलं आहे. मला म्हणजे खूप प्राऊड फील करते मी आणि मला असं वाटतं की मी समाजाला काही देणं आहे आणि मी देते, ह्याच्याबद्दल मला खूप प्राऊड फील आहे.
गीताताई, तुम्ही समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातल्या महिलांसाठी काम करत असता, म्हणजे जिच्यावरती कौटुंबिक अत्याचार होतोय किंवा ज्या शाळा कॉलेजच्या मुली आहेत की त्यांच्याकडे तिथे काहीतरी शाळा कॉलेजमध्ये अत्याचार होतोय, कामाच्या ठिकाणी ज्या महिलांवरती अत्याचार होतोय त्यांच्यासाठीही करत असतात. त्याचबरोबर महिला तुमचे बचत गट आहेत, त्या बचत गटांच्या मार्फत महिलांनी स्वतःसाठी आपली भाजी, दूध आणि जेणेकरून आपला स्वतःचा खर्च निघावा ह्यासाठी तरी त्यांनी तेवढा पैसा कमवावा ह्याच्यासाठी म्हणून त्यांच्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या बाजारपेठा वगैरे भरवत असता. म्हणजे थोडक्यात काय की समाजातल्या सगळ्या स्त्रियांसाठी काम करता. पण त्याचबरोबर तुमचं अजून एक काम आहे, भरीव काम आहे ते समाजातलं. समाजातलं म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेन की वसई विभागामधलं काय वॉकवरचं प्रकरण तुम्हाला नक्कीच आठवलं असेल काय आहे, तर त्याबद्दल आम्हाला नक्की ऐकायला आवडेल.
येस. हां, जेव्हा एकदा काय झालेलं की मी स्टेशनला उभी होती आणि तो एक नंबर प्लॅटफॉर्म, तिकडे नेहमी असे सेक्स वर्कर फिरत असतात आणि त्यावेळी एक दुसरी बाई पण उभी होती आणि ती सडनली ना एकदम फटकरून धावत आहे माझ्याकडे आली. तर मी तिला एकदम बोलली की अरे काय झालं, एकदम धावत आली. तर ती बोलली नाही नाही मी इथे थोडा थांबते. तर मला उलटा डाऊट वाटलं की ही कोण आहे बाई माझ्या बाजूला थांबते. तर मला एकदम हे झालं. तर मी तरी बोलली, ती बोलली की तुम्ही किती वेळ थांबता इथे? मी बोलली का? तर मी बोलली की ती मला विचारली, मी बोलली का तुला इथे असं वाटतं? तर बोलते नाही तिकडे सगळे ना बायका उभ्या आहेत. तर एक माणूस मला विचारलं कितना रेट आहे? म्हणजे काय?
कोण माणूस विचारलं, चल तिथे जाऊया, तर तिथे बघितलं कोण नव्हतं. नंतर मी आमचा एन जी ओमध्ये आली, मी सांगितलं अरे कल ऐसे ऐसे एक इन्सिडेंट्स हुआ था, तर काय करायचं. मग आपण आम्ही विचार केला की आम्ही स्टडी केलं की हे लोकं कुठे जातात, म्हणजे समजा गिरायक जरी प्लॅटफॉर्मवर शोधलं तर ती लोकं जातात कुठे. रेड मारल्यासारखंच केलं आणि तिकडनं जे जे होते पुरुष मंडळी जे गेले होते किंवा तिकडचे जे ओनर होते त्यांना आम्ही काय सांगितलं की तुम्ही एक झोन बनवा, झोन बनवा.
बरोबर
आता आपल्याला माहिती आहे कामाठीपुरा म्हणजे लोकांना माहिती आहे तिथे काय मिळतं, ते अंबाडी रोडला काय मिळतं, भाजी मिळतं, मच्छी मार्केटला काय मिळतं, मच्छी मिळतं.
बरोबर
तर लोकांना एक झोन असेल तर कळतं की ह्या झोनमध्ये काय मिळतं.
काय नाही
मग तसा माझा एक रिक्वेस्ट होता आणि मी निवेदन पण दिलेलं त्यावेळी माणिकपूर पोलीस स्टेशन, त्यांना असं रिक्वेस्ट केली की कधी कदाचित आपण एक असं रेड रिबन ठेवू, जेणेकरून पर्टिक्युलर ज्यांना ज्या वस्तूची गरज आहे ते आपल्याला कुठे मिळतं हे ठिकाण, म्हणजे तसं रेड रिबन घातलं की त्यांना कळेल की बाबा ही सेक्स वर्कर आहे. सेक्स वर्करना पकडलं गेलं तर त्यांना मी रिक्वेस्ट केलं की तुम्ही हे सगळं करू नका, क्योंकि कारण चांगले घरचे पुरुष येतात आणि तिथे घरी तणाव होतं, तर हे सगळं लिंक आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही तिथे हे करू नका. तेव्हा मला तिने उलटा प्रश्न केला की ठीक आहे मी जॉब तुम्ही देता तर मी करते. मी बोलली ठीक आहे मी जॉब देते तुला उद्याच उद्या आणि तू जॉब कर. ती बोलली किती पगार मिळणार मॅडम? मी बोलली तेव्हा आठ हजार चाललेला महिन्याचा, म्हणजे वर्कर्स लेवलमध्ये. तर मी सांगितलं आठ हजार तुला मिळेल आठ तासाचा. तो बोलते मी तर इथे दिवसाला आठ हजार कमवते, तुम्ही दिवसाला आठ हजारचं द्या मग मी हे करते सोडते. म्हणजे असं प्रश्न तिने असं केल्यावर मलाच काही बोलावं असं वाटलं नाही. मग असं वाटलं की ठीक आहे त्यांचं जर सेक्स वर्कर त्या लोकांनी व्हॉलंटरीली करतात तर ठीक आहे, पण त्याला एक झोन पाहिजे. त्याच्यासाठी माझी खूप हे होतं की पोलिसांना पण रिक्वेस्ट केलेलं की बाई एक झोन द्या तिथे राहील ज्यांना माहीत. आणि हां दुसरी गोष्ट म्हणजे मी स्वतः लॉजच्या मालकाला जेव्हा बोलली की तुम्ही ॲटलिस्ट तुम्ही त्यांचा एच आय व्ही टेस्ट करा, म्हणजे कसं असतं जर कोणी आलं पण मग त्याला इन्फेक्ट न होता त्याच्यानंतर तो त्याच्यावरून त्याच्या घरी बायकोला इन्फेक्ट नाही व्हायला पाहिजे, नंतर पोरांना इन्फेक्ट नाही व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी दर महिन्यात कुठेतरी तुम्ही एच आय व्ही चेक करा, असा माझा एक मत होता.
चेकअप.
त्याच्यासाठी मी निवेदन दिलेलं, त्यावेळी पण भरपूर डॅशिंगली काम केलेलं, कौतुक पण सगळीकडून झालेलं की छान काम केलेलं असं.
कारण हे सत्यच आहे की जेव्हा जर काही एखादी कीड ती कुठेतरी लागते ती समाजात पूर्णतः पसरायला नको म्हणून त्याला आळा घालणं योग्यच आहे.
हां पूर्ण
सेक्स वर्कर जरी असले तरी ते त्यांचं काम, पण ते काम करताना एक जनजागृती व्हावी, म्हणजे त्यांच्याही आरोग्याशी आणि समाजातले जे कोणी तिथे जाणार तिथले त्यांच्याही आरोग्याच्या बाबतीत एक जनजागृती व्हावी ह्याच्यासाठी तुम्ही जे काही हे पाऊल हा हे जे पाऊल उचललेलं होतं ते खरंच कौतुकास्पद आहे की तिथे त्या येणाऱ्या सेक्स वर्करांची निदान महिन्याभरामध्ये एच I V test केली केली जावी.
नाही घातलेलं, बरोबर आहे, ते अवेअरनेस होता. येस, टेस्ट करायला पाहिजे, हे आमचा मागणी होता. आम्ही निवेदन पण दिलेलं तसं.
आणि मग त्या निवेदनाच्या नुसार चालू झालं का पुढे?
चालू थोड्या वेळापुरतं चालू झालं, त्याच्यानंतर आम्ही पण मग लक्ष नाही दिलं, कारण चालूच आहे तर कदाचित पूर्ण आता चालू असेल.
ओके, आपण असं धरून चालूया की की हे ह्या पद्धतीने ते तुमचं कार्य तडीस गेलं किंवा ते काही अंशी तरी सुरू राहिलं, पूर्णतः नाही म्हणता येणार पण काही अंशी तरी, कारण एक पाऊल उचललेलंच पहिलं महत्वाचं असतं आणि ते कोणीतरी उचलणं महत्वाचं असतं की त्याच्या मागोमाग मग शंभर पावलं पडली जातात अशा पद्धतीने.
ग्रह हां आम्ही पण गृहीत धरलं चालू असेलच, बरोबर. पहिलं महत्त्वाचं शंभर पावले.
तुम्ही मी असं ऐकलेलं आहे की तुमच्या खेळाच्या टीम सुद्धा आहेत. म्हणजे मी म्हणेन की माणूस ज्ञानाशिवाय आंधळा असतो आणि कलेशिवाय त्याचं जीवनच नरस.
हो,
पण जर का खेळ त्याच्या आयुष्यात असला तर तिथे त्याला निष्ठा, स्वावलंबन, नेतृत्व गुण, संघटन कौशल्य हे सगळे गुण त्याच्या अंगी तिथे येतात. आणि तुम्हीच्या तर अनेक महिलांच्या टीम आहेत की वेगवेगळ्या खेळामध्ये. म्हणजे मला कौतुक वाटतं तुमचं की लगोरी सारखा जो खेळ आहे जो आपला खरोखर खरं तर पारंपरिक, पण ह्याला तुम्ही पुनर्जीवित केलेला आहे ज्या काही मंडळींनी, त्याच्यात तुमचाही हातभार म्हणावा लागेल, कारण तुमच्या महिलांची एक टीम आहे लगोरी खेळणारी. तर हे महिलांच्या ह्या वेगवेगळ्या खेळामध्ये टीम तयार कराव्या असं तुम्हाला का वाटलं? आणि महिला म्हटलं की ठीक आहे की मी महिला आहे, मला स्वयंपाक करायला आवडतो कारण ते माझं कामच आहे, किंवा मी आज बाकी, पण माझी चौकट मोडून मला काही करायचं असतं बरंच कधी कधी, पण तरी सुद्धा मनातून ते नसतं. पण पण त्यावेळी त्या महिलांना प्रोत्साहन कशा पद्धतीने तुम्ही दिलं आणि ह्या टीम कशा तयार केल्या? आणि जेव्हा तुम्ही हे खेळायला जाता तिथे अनेक वेळा तुम्ही बक्षिसं जिंकता, पण त्यावेळी त्या महिलांचा आनंद तुम्हाला काय सांगू?
खूप छान प्रश्न आहे. ॲक्च्युली जेव्हा आम्ही एन जी ओ स्थापना केली, आमच्याबरोबर भरपूर महिला आहेत आणि सगळे महिला डॅशिंग आहेत आणि सर्व सर्व गुण संपन्न आहेत इनफॅक्ट. आणि माझं पूर्ण श्रेय टीम आहे, टीम मजबूत आहे म्हणून मी मजबूत आहे. ॲक्च्युली काय झालं, एव्हरशाईन लास्ट आपला विजय जाधव, आपले महाराष्ट्र भूषण विजय जाधव आहेत, त्यांनी एकदा असंच मला एक पॅम्पलेट टाकलेला की बॉक्स क्रिकेट अंडरआर्म जेंट्स. तर मी त्या नंबरवर कॉल केला आणि सांगितलं, विजय भाऊ जरा एक काम करा ना, एक महिलांचं पण ठेवा. तर ते बोलले, अरे महिला कसले महिला आहेत का? मी बोलली मी देते चार टीम, चार टीमने आपण सुरुवात क्रिकेट खेळू. तर आम्ही आमच्या महिलांना सांगितलं, ते बोलले अरे आपलं आम्हाला तर काही माहीत नाही, कोण कोण होते स्पोर्ट्स खेळत होते त्यांना माहीत होतं.
नाही,
मग ते जे पक्के टीम बनवलं, एक एक कच्चा टीम बनवलं, जे कधी लाटणीस उचललेले बॅट कधी उचललं नाही त्यांचं एक टीम बनवलं, आणि जे खरोखरच बॅट आणि सगळं उचललेले, तलवार उचललेले तसं एक टीम बनवलं. असं म्हणून आम्ही दोन टीम बनवलं आणि दोन टीम बाहेरून आम्ही तयार केलं आणि आम्ही इनिशियली चार टीमने आम्ही खेळलो. त्यावेळी आम्हाला खूप बरं वाटलं अंडरआर्म खेळताना, एवढं काय धावपळ नाही ना अंडरआर्म मध्ये. ते क्रिकेट खेळताना आम्ही नंतर काय झालं, नंतर सगळ्यांना जेव्हा कळलं, ज्यांनी सर्वांनी मग टीम्स मॅचेस ऑर्गनाईज करायला लागले, असं म्हणून आम्ही दोन वर्षात अठरा ट्रॉफीज मारले, फर्स्ट प्राइज घेतलेले. म्हणजे मा एनजीओची क्रिकेट टीम म्हणजे एकदम पॉप्युलर झालेली. त्याच्यानंतर आता भरपूर महिला सगळे येतात. आता मी स्वतः आता एक टुर्नामेंट भरवणार आहे लेडीज, तसं म्हणून आम्ही नंतर महिलांचं. आणि त्यानंतर मुग्धा लेले मॅडम आहेत विरारला, त्यांनी जे लगोरी सुरुवात केली आणि ते लगोरी हा जो नॅशनल गेम होता ते आता इंटरनॅशनल स्तरावर घेऊन गेले.
बरोबर.
एक संजय गुरव म्हणून होते, त्यांचे त्यांनी पुढाकार घेऊन केलेला आहे. आणि ज्यावेळी मला कळलं असं आपला जो नॅशनल गेम आहे आता इंटरनॅशनल पर्यंत गेलाय, आणि हे लगोरी म्हणजे लहानपणापासून एक आमचा फेवरेट गेम होता. मग आम्ही विचार केला जे क्रिकेट टीम होती त्यांनाच आम्ही कन्वर्ट केलं आणि त्यांना आम्ही लगोरी शिकवलं. लगोरी शिकवलं, मुग्धा लेले मॅडम स्वतः ते आलेले आम्हाला प्रशिक्षण द्यायला. असं करून मग आम्ही कला क्रीडामध्ये पण भाग घेतला. असं करून एक लगोरीची टीम बनवली, स्वतः आम्ही ऑर्गनाईज केलं. मोस्ट प्रॉब्ली कसं माहिती का, मला स्वतः ऑर्गनाईज करायला आवडतं, म्हणजे जेणेकरून आम्ही लोकांना पण प्लॅटफॉर्म द्यायला पाहिजे, आम्हालाच प्लॅटफॉर्म मिळणार असं नाही. मला स्वतःला असं वाटतं की प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून आम्ही हे दोन गेम्स आम्ही इंटरेस्टिंगली खेळत आलोय.
तुम्हाला ह्या म्हणजे प्रत्येक वेळी म्हणजे तुमचं क्रिकेट असो, लगोरी असो, कॅरम असो, इथे तुमच्या महिला जातात, कधी बक्षिसं जिंकतात, कधी नाही जिंकत, खेळ आहे तो, त्यामुळे तिथे हार जीत असते. पण जेव्हा ती बक्षिसं जिंकली जातात त्यावेळेचा जो उत्साह आहे ना आणि तो उत्सव जो आहे तो मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे.
<laughs> बरोबर आहे.
त्यावेळी प्रत्येक महिलेकडनं तुम्हाला काय वाटतं की ती प्रत्येक जण तुम्हाला काय सांगत असते?
नाही, ते सगळे म्हणतात की आम्ही आतापर्यंत लाटणीच उचलले, तुम्ही बॅट उचलायला दिलं. आणि त्यांचे स्वतःचे म्हणजे मला प्राऊड याच्यासाठी वाटतं की आमचे जेवढे पण प्लेयर्स होते त्यांचे मिस्टर सुद्धा यायचे आम्हाला, कारण हे कसं नाईट मॅच असायचं अंडरआर्म, तर आम्हाला बारा बारा वाजायचं, एक एक वाजायचं.
बरोबर
मग हे लोक स्वतः आमचा म्हणजे पाठबळ म्हणून आमचे मिस्टर पण यायचे, बघायला यायचे आणि किंवा गाडीतून परत घेऊन जायला यायला. तर खूपच म्हणजे खूप प्राऊड फील केलं त्या त्या लोकांनी. प्रत्येकांना मेडल्स मिळाले, कोणाकोणा ट्रॉफीज एक एक दिवशी एक एक घरी ठेवायचं, नंतर ऑफिसमध्ये ठेवायचं.
बरोबर बरोबर
तो एक उत्साह. आणि फोटोज जेव्हा आम्ही फर्स्ट यायचो तो प्रत्येक बातमीपत्रामध्ये आमचं मा एनजीओनी ट्रॉफी मारली, जिंकली म्हणून ते फोटोज यायचे. त्यामुळे काय माहिती का, ते महिलांना पण खूप त्यांचं फोटोज पेपरमध्ये कोणाला आवडत नाही की आपला फोटो न्यूजपेपरमध्ये बघणं.
फोटो
आणि जेव्हा त्यांना होतं त्यांचे घरचे पण बोलतात, अरे वा तू मा एनजीओ जॉईन केलंय, एवढं खेळले तर तुमचा फोटो झाले, तुम्हाला प्रसिद्धी मिळाली. त्याच्यामुळे ती लोक पण खुश आहे. प्रसिद्धी हे सगळ्यांना आवडतं.
बरोबर, अगदी सगळ्यांनाच आवडते. पण मला वाटतंय एक जगण्याचा नवीन उत्साह तुम्ही त्यांना दिलेला आहे, कारण ही खेळ खेळणं म्हणजे ही ऊर्जा आहे की जी ऊर्जा तुम्ही कुठेतरी आतमध्ये ठेवता, कधी कधी ती या ऊर्जेला योग्य मार्ग मिळाला तर ती योग्य वाटेने जाते, कधी अयोग्य मार्ग मिळाला तर अयोग्य वाटेने जाते.
येस, ऊर्जा अयोग्य,
तर मला वाटतं ही जी काही ऊर्जा आहे ती बाहेर पडणं महत्वाचं असतं आणि ती ह्या खेळाच्या माध्यमातून पडते.
बरोबर आहे.
म्हणजे मी म्हणेन की शरीराला आणि मनाला, म्हणजे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सांभाळणं किंवा त्या आरोग्य टिकवून ठेवणं असे हे खेळ आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या महिलांना पुढे घेतलेलं आहे.
मनाला दोन्ही. Yes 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 yes.
मला जाता जाता एक विचारायचं आहे की आगामी काळामध्ये आता पुढचा काळ येतोय वगैरे, तर मा एनजीओचा पुढचा काही उपक्रम किंवा काही प्रकल्प नवीन आहे का?
जेव्हा पण मा एन जी ओचं ॲनिव्हर्सरी असतं, आम्ही काही ना काही वेगळं वेगळं उपक्रम राबवलेले आहेत भरपूर. आणि आता मा एन जी ओला दहा वर्ष पूर्ण झाली आहे, तर आम्ही फूड फेस्टिवल ठेवलेलं आहे डिसेंबर महिन्यात, त्यावेळी क्रिसमस वेळी. आणि आम्ही फूड फेस्टिवल म्हणजे फनफेअर कसे याच्यासाठी ठेवतो की आमची बायकांमध्ये जो पण टॅलेंट आहे किंवा आम्ही जेव्हा त्यांना महिला सक्षमीकरणच्या अंडरमध्ये जेव्हा आम्ही प्रशिक्षण दिलं, जसं टेलरिंग क्लास घ्या किंवा आम्ही इमिटेशन ज्वेलरीज बनवायचं घ्या, मसाले बनवायचं घ्या, लोणचं बनवायचं घ्या, हे सगळं प्रशिक्षण त्यांना दिलंय, तर ते कुठेतरी त्यांना बाजारपेठ मिळावा म्हणून आम्ही आता दुसऱ्यांकडे जाऊन आम्हाला तुम्ही द्या ना हेल्प करा आणि तुम्ही हेल्प करा असं सांगण्यापेक्षा आम्ही सक्षम आहोत, मा एन जी ओ सक्षम आहे, म्हणून आम्ही काय विचार करतो, आम्ही स्वतःच आम्ही ऑर्गनाईज करणार आहे, आपल्या महिलांना स्वतः आम्ही बाजारपेठ देणार, इकडे तिकडे जायची गरज नाही. आता आम्ही जेव्हा बाजारपेठ भरवतो तेव्हा आमचे महिला जसं दिवाळीला आम्ही फराळ बनवतो, फराळ बनवतो ते आम्ही सेल करतो, म्हणजे सीझनल. जसं आता रक्षाबंधन होता तेव्हा राखी आम्ही बनवलं, राखी विकलं. म्हणजे मी सांगितलं ना, आमचा मा एन जी ओ स्पेसिफिक एक गोष्टीसाठी नाही आहे, ऑलराऊंडर आहे. जसं आता राखी बनवलं, आता दिवाळी येणार तर फराळ बनवणार, क्रिसमस येणार तर कंदील बनवणार, किंवा काय काय जे संक्रांत येते ते तिळगुळचा लाडू बनवतो. असं जो पण सीझन येतो त्यावेळी आम्ही त्या महिलांना प्रोत्साहन देऊन पुढे पुढे करतो. आणि येणाऱ्या काळात मा एन जी ओला मी खूप टॉपमध्ये बघायचं म्हणजे माझं स्वप्न आहे. आणि दहा वर्ष एक संस्था टिकणं हे पण जोक नाही आहे, कारण सगळ्यांना घेऊन चालावं लागतं.
अगदी अगदी
जसं महिला म्हटलं की माहिती आहे ना, महिला एकत्र आणणं म्हणजे फार हे कठीण गोष्ट आहे. एक को मनाव तो दूजा रूठ जाता है असं असतं. त्यावेळी आपल्याला त्यांना घेऊन चालायचं असतं आणि घेऊन चालताना हे सगळं सक्षमीकरण करत राहणार त्यावेळी. आणि मला असं वाटतं, मी स्वतः जॉब करते, मला लोक बोलतात की जॉब करायची काय गरज आहे, म्हणजे असं काही दुसरं, पण मी बोलते नाही, आपला कुठेतरी आपला आयडेंटिटी पाहिजे. आपण प्रत्येक वेळी त्यांचं त्यांचं मुलांचं किंवा असं आयडेंटिटीवर नाही झालं पाहिजे, आपलं स्वतःचं आयडेंटिटी.
बरोबर
तसंच महिला सक्षम व्हायला पाहिजे, स्वतःचं आयडेंटिटी. कोणाकोणाला आता एक सांगते मी, एक इन्सिडन्स असा होता की एक महिला होती, तिची जेव्हा तिचं एज होता थर्टी फाय आणि तिचं नवरा खूप कमवायचा, खूप कमवायचा, तर तिच्याकडे भरपूर होतं, तेव्हा ती खूप प्राऊड फील करायची की माझ्याकडे भरपूर आहे आणि मी सक्षम आहे, मी करू शकते. पण काय झालं, at the age of fifty five, जेव्हा ती फिफ्टी फाय झाली, तिचे मिस्टर वारले. मिस्टर वारलेवर काय झालं, तिला जे जे मिळाला, जे काही मिळाला ते दोन तीन वर्षात खर्च झाला, प्रायव्हेट फॉर्ममध्ये होता.
बरोबर अगदी.
नंतर त्या बाईने काय करावं, कारण ती एवढी सुशिक्षित नव्हती, शिक्षित नव्हती, त्यामुळे ती काय लोकांचा मग भांडी धुणी करायला लागली. म्हणजे मी तिला त्या काळात बघितलेलं जेव्हा ती एकदम सक्षम एकदम चांगली होती आणि नंतर तिचा काळ बघितलं तर मला खूप वाईट वाटलं. मी बोलली ही जर महिला तेव्हापासून ती जॉब करत असती तर तिचे मिस्टर पण गेले असते तरी ती सक्षम राहिली असती. माझा एकच तो मनात राहिलेला आहे, म्हणून मी नेहमी बोलते की महिलांनी किती पण असू दे आपल्याकडे, पण आपण काहीतरी थोडंफार करायलाच पाहिजे, आपण सक्षम राहायला पाहिजे, हे माझं पर्सनल मत आहे.
म्हणजे थोडक्यात काय तर महिलांनी आर्थिक सक्षम व्हायलाच हवंय. त्या आर्थिक सक्षमतेबरोबर तुमची स्वत्वाची ओळख तुम्हाला व्हायला पाहिजे, स्वतःला तुम्ही ओळखायला पाहिजे आणि ओळखून तिथेच थांबायला नाही पाहिजे. तर आपल्यातले जे काही म्हणूया की कमीपणा, कमी गुण असतील ते वजा करून आपल्याला जे जे काही घेता येईल ते आपण आपल्यामध्ये ते बदल करायला पाहिजेत आणि स्वतःचा विकास कसा होईल याकडे आपण पाऊल टाकलं पाहिजे, असंच गीताताईंचं म्हणणं आहे. गीताताई, तुम्ही जाता जाता ह्या सर्व समज स्त्री शक्तीला काय संदेश द्याल नवरात्र निमित्त?
नवरात्री म्हटलं की ते नवदुर्गा, म्हणजे दुर्गा म्हटलं की सगळं शक्ती दिसत आलंय, त्याच्यामुळे सर्वांनी एकदम शक्तिशाली व्हायला पाहिजे आणि ती एक निडर व्यक्तिमत्व व्हायला पाहिजे. म्हणजे कोणाचाही असं नाही की चुकी चुकीचं काय करायचं, आपल्याला अचूक राहून आहे ना खूप चांगलं शक्ती ठेवून आपण पुढे जायचं. महिलांनी नेहमी पुढेच राहायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि मी सगळ्यांना खरोखरच शुभेच्छा देते की त्यांचं जी मनातली इच्छा आहे या नवरात्रीच्या निमित्ताने त्यांचं सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे आणि त्यांचं भरभराट होऊ दे, हे देवीचरणी मी प्रार्थना पण करते आणि खूप शुभेच्छा देते.
तुम्हालाही येणाऱ्या दसऱ्याच्या भरभरून शुभेच्छा गीताताई, आणि समस्त प्रेक्षक वर्गाला सुद्धा येणाऱ्या दसऱ्याच्या भरभरून शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात.
आयुष्यामध्ये धन, धान्य, ऐश्वर समृद्ध भरभरून येऊ दे, सगळ्याची समृद्धी मिळू दे आणि सगळ्यांना आरोग्य लाभू दे, हीच प्रार्थना. आज गीताताई आपल्या स्टुडिओमध्ये आल्यात, आपल्याशी खूप छान गप्पा मारल्यात, त्यांच्या कार्याची आपल्याला ओळख झालेली आहे.
Thank you very much, thank you very much.
समाजातलं मी जसं म्हटलं मगाशी की हा नवरात्र उत्सव आहे, हा शक्तीचा उत्सव आहे. समाजातल्या विघातक अशा ज्या काही घातक प्रवृत्ती आहेत त्याला आळा घालणं किंवा त्या नष्ट करण्याचा हा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून गीताताईंच्या संस्थेची पावलं पडत आहेत आणि समाजातल्या ह्या सगळ्या गोष्टींना सगळ्या लवकरात लवकर संपवत आणि एक निरोगी समाज तयार हो हीच आपण प्रार्थना करूया आणि इथेच थांबूया. गीताताई, तुमचे मनापासून आभार.
Thank you, thank you so much. Vasai live ह्यांचं पण खूप खूप मी आभारी आहे, मला इथे बोलवलं आणि माझं मत मनोगत व्यक्त करायला दिलं.